गोंधळाला यावा. गोंधळ मांडला गायचा गोंधळ मांडीला, गोंधळ मांडला गायचा गोंधळ मांडीला. गोंधळ मांडीला गावचा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गावचा गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला गायचा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गायचा गोंधळाला यावं. येरमाळ्याची येळ सरी गोंधळाला यावं, येरमाळ्याची येळ सरी गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला गायचा गोंधळाला यावं, गोंधळ मांडीला गायचा गोंधळाला यावं. जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावं, जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला. गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला. राजुरीची येमाबाई गोंधळाला यावं, राजुरीची येमाबाई गोंधळाला यावं. गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला. गोंधळ मांडीला गायचा गोंधळ मांडीला, गोंधळ मांडीला गायचा गोंधळ.
कशासाठी आमरण उपोषण सुरू आहे?
अ, महिला व बाल विकास विभाग अ, धाराशिव आणि आयुक्त कार्यालय सी बी डी बेलापूर मुंबई अ, यांच्याकडे म, अंगणवाडी पोषण आहाराचं काम असतं. ते काम आम्ही महिला बचत गटाने भरलेलं होतं आणि त्या महिला बचत गटाचं काम पूर्ण महाराष्ट्रातल्या महिला बचत गट जवळजवळ पंचेचाळीस हजार महिला बचत गट आहेत, त्यांच्या हातचं काम काढून घेत या सरकारने कॉर्पोरेट क्षेत्रातील बलाढ्य व्यक्तींना ते काम दिलं आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात याच्या बेरोजगार जे महिला बचत गट आहेत त्यांनी लाखो रुपयाच्या मशिनरी बसवलेल्या आहेत. त्यांचं फक्त दोन वर्षाचीच मुदत देत ते काम काढून घेतलं आणि त्याच्या विरोधात आम्ही आपल्या छत्रपती संभाजी महाराज हायकोर्टाच्या हायकोर्टामध्ये गेलो. त्या हायकोर्टाने आमच्या महिला बचत गटाचं म्हणणं ऐकून घेत स्थगिती आदेश दिलेले आहेत. ते स्थगिती आदेश देऊन आज तीन सप्टेंबरला दिलेले आहेत. आज एक महिना उलटून गेला तरी ह्या सरकारने त्याच्यावरती काहीच ॲक्शन घेतली नाही, त्या विभागाने घेतलेली नाही आहे. आम्हाला वर्क ऑर्डर पाहिजे होती, ती दिली नाही. ही त्यांनी न्यायालयाचा अवमान केलेला आहे. तर आम्ही आता आमची दाद तिथे घेतली जात नाही म्हणून या आज आम्ही या नवरात्रीच्या आई तुळजाभवानीच्या शक्तिपीठामध्ये जागर गोंधळ आयो आयोजित केलेला आहे, जेणेकरून ह्या झोपलेल्या सरकारला जागो जागं करण्याचं काम या निमित्ताने आम्ही करत आहोत. आता तरी आम्हाला या ठिकाणी न्याय मिळेल आणि आमच्या दोन महिला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेल्या आहेत. कालपासून ह्या आमरण उपोषणाला बसलेल्या आहे. आजपर्यंत एकही शासकीय अधिकारी किंवा कोणत्याही विभागाची व्यक्ती या ठिकाणी आलेली नाही आहे किंवा शासन जे अधिका म्हणजे नि नेते वगैरे आहेत ते पण या ठिकाणी आलेले नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी जर आपण पाहायला गेलो तर मोठ्या प्रमाणात महिला व बालविकास विभाग यांच्या अंतर्गत करोडो रुपयाचं भ्रष्टाचार चालू आहे. याला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत, आंदोलन करत आहोत. तर आम्ही मायबाप सरकारला एवढंच सांगू इच्छितो की आम्ही जर तुम्ही जर आमची हा आंदोलनाची दखल घेतली नाही तर आमच्या महिलांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर याची संपूर्ण जबाबदारी ही शासन आणि प्रशासन यांच्यावर आम्ही सोपवत आहोत.
आमचं उपोषण दोन दिवस झालं चालू आहे. आमचं उपोषण महिला व बालकल्याणच्या विरोधात आहे. त्यांनी जे टेंडर काढलं होतं त्याच्यामध्ये आम्ही भरलेलं होतं आणि दोन वर्ष कंप्लीट झाले आणि कंप्लीट झाल्यानंतर आमचं म्हणजे आमचं काम काढून चार व्यक्ती ज्या आहेत बलाढ्य व्यक्ती त्यांना देत आहे. त्यांच्या पोषण आहारामध्ये मेलेले साप, मेलेले झुरळं, मेलेले बेंडकं हे सगळं निघालं तरी पण त्यांचं काम तसंच चालू ठेवतात आणि आमच्या कामामध्ये आजपर्यंत एकही तक्रार आलेली नाही, तरीसुद्धा आमचं काम काढून त्याच लोकांना पर्याय व्यवस्था म्हणून देण्याचं काम चालू आहे. हे आम्हाला जेव्हा माहिती झालं आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टाने स्थगिती दिली आणि कंटिन्यू ऑर्डर आम्हाला द्या म्हणून त्यांनी स्थगिती दिली, तरी पण त्या स्थगितीला त्या कोर्टाच्या न्यायाल ह्यालासुद्धा हे शासन आणि प्रशासन मानत नाही आणि त्यालाही केराची टोपली दाखवल्यासारखं झालं आहे. मग हे हे प्रशासन शासन भेत प्रशासन भीतंय कुणाला, याला पाठीशी कोण घालतंय? आणि आमच्या बचत गटाचं काम काढून घेऊन त्यांना देल्या देण्यामागचा यांचा हेतू काय आहे? मग काहीतरी यांचे हिस्से हिस्सेदारी वगैरे काही आहे का? हे असं आम्हाला कुठंतरी वाटतंय. आणि आमच्या क जोपर्यंत आम्हाला कामाचा आमचा आदेश आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण चालूच ठेवू.